नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Sunil Garandwal YouTube चॅनलमध्ये. हे बघा मित्रांनो, आज आमच्या भावी सरपंच पार्ट 3चे शूटिंग चालू होती बघा. शूटिंग दरम्यान पोस्टरसाठी काही फोटो काढायचे बघा. हे आमचे दिग्गज कलाकार आहे बघा सोमनाथ वांधारे आणि डायरेक्टर साहेब प्रताप पाटील नवले आणि सहकलाकार आमचे मुख्य कलाकार आहे बघा वय पटणे आणि आबा बघा, या आबा आहे बघा, त्यांचा बी लय खूप मोठा रोल आहे बघा. आबाची जी भूमिका आहे ते आमचे मित्र आहे दीपक भाऊ नवले, त्यांची भूमिका बघा. आणि आमचे पैठण साहेब बघा, खूप मोठे ते बी एक कलाकार आहे आणि ते सुद्धा आमच्या पिक्चरमध्ये बघा मित्रांनो, भावी सरपंच पिक्चरमध्ये आहे. आणि आणि बघू शकता फोटो सेशन झाली बघा.
तुम्ही वन साइड वन साइडच घ्या फोटो फक्त.
आणि आबाचे जे PA मुनीम जे आमचे सोमनाथ भाऊ अंधारे बघा आणि खूप डॅशिंग बघा कलाकार आहे बघा ते. त्यांना कोणती स्टेप सांगायचं काम नाही बघा मित्रांनो, बघू शकता. आणि आमचे परतनवले सर त्यांना सांगू लागले बघा, हा फोटो घ्या, तसा घ्या, त्यांना ते मार्गदर्शन करू लागले बघा मित्रांनो. आणि प्रताप सरांचा दिमाग लय फार गरम बघा मित्रांनो, तसे मनात चांगले आहे ते, फोटो काढायला पण लय माहीर आहे बघा ते मित्रांनो. भावी PSI बघा, यांची मुलाखत आता व्हिजिट दिली त्यांनी आमच्या पिक्चर संदर्भात आणि ते आम्हाला त्यांचं खूप सहकार्य बघा मित्रांनो. आमचे मित्र आहे राहुलजी मगाडे. आबा साहेबाचं चाली बघा फोटो सेशन आणि प्रताप सर आमचे त्यांना मार्गदर्शन करू लागले आणि पैठण साहेब बघा. आणि आमचे खूप सारे फॅन इकडे आलेले बघा, त्यांच्याकडे नंतर मोबाईल नेतो मी. सध्या आमची इकडे शूटिंग चालली बघा थोडी. आणि हे आमचे आबासाहेब आहे. कसं वाटतं आबा फोटो काढताना? बरं वाटतं का आबा? आबा बघा, काहीतरी आबा विचारत होते, पण आता त्यांचा बी खूप महत्वाचा रोल आहे बघा मित्रांनो आमच्या भावी सरपंच पिक्चरमध्ये. आमचे कॉमेडी आणि आमचे धन्यवाद देऊन लोक.
हे बघा, हा लुक आपला असणार आहे.
हे बघा, माझा लुक दावू लागेल. दाखवा कोणता लुक आहे. हे बघा मित्रांनो, हा लुक द्यायचा म्हणते मला. हा देऊ शकतो मी, काही विषय नाही, तुम्ही सांगा फक्त, तुम्हाला सहकार्य करू. सरांचा रावडी घेणे बघा, बघा त्यांच्या हातात दांडा आहे, नंतर खाली ठेवून द्या, घरी घेऊन जा नाही तर माझ्यावर ते. आणि माझे मित्र बघा आणि खूप सहकार्य आमच्या मित्रांचं मला.
कुऱ्हाड घ्यायची का?
बघू शकता.
कुऱ्हाड आहे, कुऱ्हाडच घ्यायची का मग?
आणि त्यांना त्यांना जे रोल दिला बघा, त्यांना रोल असा आहे की प्रताप सर सरपंच म्हणून आहे, त्यांना माराचा रोल आहे बघा, कायमचा माराचा नाही बा, थोडस बघा ते लुक देऊ लागले बघा त्यांच्याकडे, बघू शकता तुम्ही. आणि खूप डॅशिंग कलाकार बघा मित्रांनो. आणि प्रताप सरांचं बी बघा खूप मार्गदर्शन लाभू लागलं आम्हाला.
असा ऐतिहासिक क्षण आहे बघा मित्रांनो हा. इथं म्हणजे विशेष नाही, इथं टेंभुर्णी नगरीमध्ये कलाकार घडणं एवढं सोपं नाही आहे आणि आमच्या प्रताप सरांच्या माध्यमातून हे सगळं शक्य आहे. आणि सोमनाथ भाऊ सारखा एक दिग्गज कलाकार आम्हाला लाभला बा, आम्हाला आनंद आहे. आणि सोमनाथ भाऊ फोन आला त्यांना. बघू शकता शकता तुम्ही, कल्पतरू पेट्रोल पंप समोर शूटिंग चालू आहे बघा. काळेगाव रोडला बघा, टेंभुर्णीमध्ये बघू शकता. आणि वैभव सरांचा लुक बघा तुम्ही, तसं रागीट नाही ते, मनानं चांगले बघा, खूप चांगले आहे त्यांचं हे बघा. बघू शकता, तो काटला म्हणते बघा. आमचं डिस्कशन चालू आहे बघा सगळ्याच.
आया लुक.
हा बाया लुक पहा प्रताप सरांचा बघा, पाहू पाहू लागले बघा. बघू शकता, खूप कॉमेडी होऊ लागली बघा मित्रांनो, बघू शकता. आनंद वाटला मनाला.
आपला वर्गमित्र दाखवा ना माझा.